पण ज्या मारेगाव तालुक्यामध्ये आज आपला कार्यक्रम झालेला आहे, आत्महत्याग्रस्त म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात खूप प्रसिद्ध असलेला आमचा मारेगाव तालुका आहे, तर इथल्या शेतकऱ्यांना आपल्या शब्दात काय बोलाल?
मी एवढंच सांगेन, मी स्वतः एका शेतकऱ्याची लेक आहे. हे हिंदवी स्वराज्य ज्यांच्या जीवावर उभं राहिलं ते सुद्धा शेतकरीच आहे. जे गोपन फिरत होते ते तलवार फिरवायला शिकले म्हणून हिंदवी स्वराज्य उभा राहिलं. आजपर्यंतचं सगळ्यात मोठं बळ हे शेतकऱ्याचं आहे. ज्या रायारावानं गाढवाचा नांगर मातीमधनं फिरवला, मासाहेब जिजाऊंनी त्याच मातीमधनं सोन्याचा नांगर फिरवून सगळ्यात पहिल्यांदा शेतकऱ्यांना जगावं एवढीच विनंती केली. या शेतकऱ्यांनी जगावं म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांपासून, तुकोबारायांपासून आजकालची मंडळी ही सामर्थ्याने लढतायत. म्हणून माझी विनंती आहे की ज्या जगद्गुरू तुकोबांनी शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊन त्यांना जगवलं, त्यांच्याच विश्वासावर आपणही जगावं. आणि शेतकरी असणं हा कुठलाच शाप न समजता शेतकरी असणं हे सौभाग्य आहे हे समजून आपल्या लेकराबाळांच्या वैभवासाठी आपण सामर्थ्याने उभं राहावं, छोट्या मोठ्या गोष्टींना घाबरावं असे शेतकरी आपण नाही आहेत. प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक अपयशाला, प्रत्येक संकटाला सामर्थ्यानं तोंड द्यायचं ताकद ज्या मनगटात आहे त्याला शेतकरी म्हणायचं. आणि याच विचारांनी आपण समृद्ध व्हावं ही सगळ्यांकडे प्रार्थना आहे.